अतिवृष्टीमुळे बाधित शेतकरी व नागरिकांना मदतीसाठी शासन तत्पर असून मदत कार्य सुरू आहे, असं आश्वासन जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी दिलंय. नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीला प्रचंड पूर आला. यामुळे नदी काठावरील शेतकरी आणि नागरिकांचे मोठे नुकसान झाले. मंत्री गिरीश महाजन यांनी आज गोदावरी परिसरातील जुना भाजी बाजार पटांगण आणि रामकुंड परिसराची पाहणी केली. यावेळी आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकले, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिका आयुक्त मनीषा खत्री, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह विविध अधिकारी उपस्थित होते. महाजन म्हणाले की प्रशासन 24 तास अलर्ट मोडवर आहे. नागरिकांनी प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन केल्यामुळे कोणतीही अनुचित घटना घडलेली नाही. मात्र पुराच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांची जनावरे, पिके आणि जमीन वाहून गेली आहे. व्यापाऱ्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. पूरग्रस्त भागांमध्ये पंचनामे सुरू असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरसकट पंचनामेचे आदेश दिले आहेत. पूर ओसरताच शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळेल, असं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान आगामी कुंभमेळ्याच्या दृष्टीनं नवे वस्त्रांतरगृह उभारले जाणार असून पंचवटीतील रामसेतू पुलासाठी 25 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचं काटेकोर पालन करावे आणि अनावश्यक धोका पत्करू नये, असे आवाहनही मंत्री गिरीश महाजन यांनी केलंय.
जमिनी गेल्यात त्यांनाही पैसे देतो. गुरं ढोरं वाहून गेलेली आहेत त्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या मालकांना आम्ही त्या ठिकाणी मदत करतो आहोत. ज्या ठिकाणी गावात पाणी शिरलेलं आहे त्या ठिकाणी त्या लोकांची राहण्याची व्यवस्था किंवा शिरणार आहे अशांना स्थलांतर आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याची राहण्याची, जेवणा खाण्याची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था सगळी शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. कुठेही शासन म्हणून आम्ही त्या ठिकाणी कमी पडणार नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी आहेत, शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, सर्व मंत्रिमंडळ सगळं ग्राउंडवर आहे. मुख्यमंत्र्यांचं अतिशय बारकाईने लक्ष या सगळ्या घटनेकडे त्या ठिकाणी आहे.
भाऊ, जायकवाडीतून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतोय, पहिल्यांदा तेवढा विसर्ग आहे. पैठण असेल अनेक ठिकाणी शहरात पाणी गेलं आहे, नागरिकांना अनेकांचे संसार उघड्यावरती आलेले आहेत.
जायकवाडीमध्ये मी काल आपण बघितलं असेल, मी दुपारी जायकवाडीला स्वतः धरणावरच त्या ठिकाणी गेलेलो होतो. त्यावेळेला 1,70,000 क्युसेसने पाणी सोडलेलं होतं, पण नंतर एवढा वाढला की तो जवळपास 3 लाखाच्या वर क्युसेसने पाणी आम्हाला सोडावं लागलं. म्हणजे रेकॉर्ड झालं. 3 लाख क्युसेसने जायकवाडीतून पाणी सोडणं म्हणजे एक रेकॉर्ड आहे. त्यामुळे खाली पैठण आहे, खाली गोदाकाठची ग्रामीण भाग आहे, गावं आहेत, पण त्यांना सगळ्यांना अलर्ट केलेलं होतं. त्यामुळे सुदैवाने कुठेही प्राणहानी झालेली नाही, फार धावपळ झाली नाही. प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन सगळ्यांनी केलं, त्यामुळे पुढचा कुठलाही अनर्थ त्या ठिकाणी झालेला नाही. आता जवळपास 1,70,000 1,75,000 क्युसेसने पाणी आता खाली जायकवाडीतून आम्ही सोडतो. आता थोडं पाणी कमी झालेलं आहे, पाऊस कमी झालेला आहे. वरतून तर पाणी आलंच, नगरला, नाशिकला, अहिल्यानगरला, नाशिकमधून पाणी खूप गेलं, पण त्याचबरोबर जे त्या नदीपात्राच्या क्षेत्रामध्ये किंवा धरणाच्या क्षेत्रामध्ये जे पाणी झालं प्री कॅचमेंट एरियामध्ये ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि त्यामुळे मग 3-3 लाख क्युसेसने पाणी आम्हाला त्या ठिकाणी सोडावं लागलं. मी पुन्हा सांगेल की खाली कुठली कॅज्युअलिटी त्या ठिकाणी झाली नाही. 24 तास अधिकारी धरणावरही होते आणि पुढच्या सगळ्या ग्रामीण भागामध्ये सगळे आमचे अधिकारी तलाट्यापासून, तहसीलदारापासून, जिल्हाधिकाऱ्यापासून सगळे उभे होते.
भाऊ, त्या भागामध्ये एक अडचण अशी येते, अनेक लोकांचं पशुधन वाहून गेलं, ज्यामध्ये कोणाची गाय, बैल, मात्र त्याच्या नोंदी सरकारी दप्तरी नाहीये म्हणून त्या लोकांना मदत मिळत नाहीये.
आमदारांनी जाहीर करण्याची मागणी.
म्हणजे या ज्या जाचक अटी NDRFच्या असेल किंवा आपत्तीच्या असेल, त्याच्या जाचक अटीमुळे तिकडच्या शेतकऱ्यांना ती मदत मिळू शकत नाहीये. त्या संदर्भात काही निर्णय होतोय?
तशी त्या बाबतीमध्ये खरं म्हणजे टॅग असला पाहिजे, कानाला जो इन्शुरन्स असतो त्याची कुठेतरी नोंद असली पाहिजे, दवाखान्यामध्ये कुठे वॅक्सिनेशन झालं म्हणून नोंद असली पाहिजे. पण ती जरी नसेल, कदाचित काही ठिकाणी नसेल, पण गावातले पोलीस पाटील सांगतायत, सरपंच सांगतायत, दोन प्रतिष्ठित सांगतायत की हो याच्याकडे 2 गायी होत्या वाहून गेल्या, याच्याकडे 4 जनावर होते ती वाहून गेली, असं जरी सांगितलं तरी सुद्धा त्यांना आम्ही मदत त्या ठिकाणी देणार आहोत. त्यासाठी काही फार कायदेशीर ज्या अटी आहेत त्याचं पालन केलं पाहिजे असं नाही, पण गावातल्या 4 प्रतिष्ठित लोकांनी त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे की खरंच त्याच्या जनावरं वाहून गेलेली आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना ग्राह्य धरून त्यांचं म्हणणं मदत करू.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली जाते. नेमकी आपण काही तसे अहवाल पाठवणार आहात का?
ओला दुष्काळ आपण बघतायत की अनेक जिल्ह्यांमध्ये खूप पाऊस होतोय, रेकॉर्ड ब्रेक पाऊस होतोय, ही वस्तुस्थिती आहे. ओला दुष्काळ केला नाही केला तरी त्यांना मदत शेतकऱ्यांना तेवढीच मिळणार आहे. मदतीच्या बाबतीमध्ये सरकार कुठेही कमी पडणार नाही. मोठं संकट शेतकऱ्यांवर आहे याची कल्पना आम्हाला सर्वांना आहे, पण अजूनही पाऊस सुरू आहे. मला वाटतं तो थांबलेला नाहीये. 2 दिवस अजून पुढे 30 तारखेपर्यंत अलर्ट दिलेला आहे. मला वाटतं हे सध्या सगळं 1-2 दिवसामध्ये निवडल्यावर त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, हे चांगला निर्णय घेतील.
केंद्र सरकारकडनं काही मदत येण्यासाठी काही हालचाली सुरू आहे?
निश्चित आपण परवाच बघितलं, माननीय मुख्यमंत्री दिल्लीला होते त्यावेळेला त्यांनी पंतप्रधानांची सुद्धा भेट घेतली, माननीय अमितभाईंची भेट घेतलेली आहे आणि मदत करावी अशी विनंती आपण त्यांना केलेली आहे. कारण हे नुकसान एवढं छोटं नाही आहे, खूप मोठं नुकसान आहे. म्हणजे इतक्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत की त्यांना आता शेतकऱ्यांनी बिचाऱ्यांनी करावं काय? हा खाली खडक उघडा पडलेला आहे, खाली सगळी रेतीच आहे, मोठे गोटेच आहेत, ते माती टाकणार कधी, पेरणार कधी? त्यामुळे हे दुःख म्हणेल मी किंवा हे संकट हे सांगण्याच्या पलीकडचं आहे. त्यामुळे निश्चित त्यांना मदत सरकार करेलच. पण यापुढे जाऊन माझी विनंती आहे की CSRच्या माध्यमातून NGO आहेत, वैयक्तिक आपण आहेत, आणि ही आपली जबाबदारी आहे. हे आपल्यावरचं संकट आहे, हे मी म्हणेल देशावरचं संकट आहे खरं म्हणजे तर. त्यासाठी आपल्याला काय मदत करता येईल आपण काय मदत करावी हा प्रत्येकाचा एक एक भाग आहे. आणि म्हणून अडचणीत सापडलेले गावकरी आहेत, शेतमजूर आहेत, शेतकरी आहेत, गरीब लोक आहेत, त्यांना सढळ हस्ते सगळ्यांनी मदत करावी असे आवाहन मी आपल्याला ठिकाणी आपल्या निमित्ताने करतो.
आपल्याकडे आपत्ती व्यवस्थापन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या भागामध्ये खरडपट्टी पंचनामे सुरू झालेले नाही.
आपत्ती व्यवस्था
खरडपट्टी पंचनामे होणं आवश्यक आहे असं तिकडची मागणी, काही सूचना दिल्यात का आपण?
मला वाटतं की अजून पाणी, मी तेच सांगितलं की अजून पाणी शेतातूनच वाहत आहे. आपण जाऊन बघा कुठेही, आपण मराठवाड्यातही जा, चारी पाच जिल्ह्यांमध्ये अजून पाणी तर शेतामध्ये आहेच, त्यामुळे अजून समजतच नाही ते पाण्याखाली काय. मला वाटतं 2 दिवस लागतील, 2 ते 3 दिवस लागले की लगेच तात्काळ. आणि आमचे अधिकारी सुद्धा, कर्मचारी सुद्धा तलाट्यापासून सगळे सगळे आता लोकांना हलवण्यामध्ये, त्यांना त्यांचं जेवण खावण, त्याची व्यवस्था या व्यवस्थेत अडकलेले आहेत. कृषी अधिकारी आहेत ते सुद्धा हेच काम करतात. मला वाटतं पाणी एकदा सगळं निवळलं, पाणी कमी झालं, जमीन दिसायला लागली की त्यावेळेलाच त्याचे पंचनामे होतील. पण ते होताबरोबर 2-3 दिवसामध्ये आम्ही निश्चित तात्काळ त्याचे पंचनामे करू. पंचनामे त्यांचा रिपोर्ट जिल्हाधिकाऱ्यांनी मुंबईला पाठवला की कुठे विलंब न लावता आम्ही त्यांना पैसे त्यांच्या खात्यामध्ये टाकू.
उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळावा रद्द करून सर्व पैसा पूरग्रस्तांना द्यावा अशी मागणी भाजपकडून आहे.
केलं पाहिजे. उद्धवजी इतक्या पोटतिडकीने परवा तिथे गेले आणि ज्या भाषेत ते बोलतायत सध्या, ज्या भाषेमध्ये ते वक्तव्य करतायत, त्यामुळे मला वाटतं त्यांनी ते केलं पाहिजे, वागलंही पाहिजे. मी काल आमच्या राऊत सामानवरही बोललो, काय काय बोलतायत ते, काय शिव्या घालतायत, म्हणजे किती असंसदीय भाषा ते बोलतायत. मी त्यांना म्हटलं, साहेब तुम्ही फक्त उद्धवजींच्या मागे मागे गेले, तासभरून चालले आले, आम्ही 15-15 दिवस फील्डवर आहोत, जरा एकदा जाऊन बघा ना, एका शेतकऱ्याच्या बंधाऱ्यावर जाऊन बघा, एखाद्या कुठे कुठे फिरून बघा. ते नाही होत. फक्त सकाळी उठलं की वाटेल तशी घाणेरडी भाषा वापरायची, शिवीगाळ करायची, याच्याशिवाय ते काही करतच नाहीये. मागच्या वेळेला मला आठवतं, उद्धवजी आले तिथे बघायला पूरग्रस्त परिस्थितीत, खाली उतरल्यावर त्यांना लाल लाल कार्पेट, काय तर त्यांची चप्पल गारात भरू नये, पाण्याने ओली होऊ नये. मी तुम्हाला दाखवतो पिक्चर आहे ते. म्हणजे मग आपण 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 सरकारमध्ये असताना आपण काय करत होता आणि आता विरोधात असताना आपण कोणती भाषा बोलतायत, म्हणजे कशासाठी चाललेलं आहे? म्हणजे एक भाषा त्यावेळेला वेगळी वापरायची, आता वेगळी वापरायची. कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही घराच्या बाहेर पडले नाही, आता त्यावेळेचे पराक्रम तुम्हाला माहीत आहे. राऊत साहेब बोलायला लावू नका, खिचडीमध्ये आपण काय काय केलं, आपले सगळे सवंगडी किती दिवस जेलमध्ये वर्षे वर्षे राहिले, तेव्हा आपल्याला काही वाटलं नाही. आणि आता काहीतरी घाणेरड्या इतक्या असंसदीय की आमच्या कोणी भगिनी महिला टीव्हीवर ऐकू शकत नाही अशा भाषेत तुम्ही बोलतात. मला वाटतं त्यांच्याबद्दल काय बोलावं.
दोन्ही पक्ष अजून एकत्र झाले नसले तरी मनसे आणि ठाकरे गट यांच्याकडनं मुंबईच्या महापौर पदासाठी दावा केला जातोय. अजून अधिकृत घोषणा पण नाही दोन्ही पक्षांची एकत्रित.
शुभेच्छा आहेत त्यांना,
काल
मराठीचाच आणि
काय बोलावं.
शिंदेचा मेळावा,
मराठीच महापौर होईल असं त्यांचं म्हणणं आहे आणि मनसेचाच होईल.
हो,
संदीप देशपांडे.
आता ते त्यांनी दोघांनी ठरवावं आधी. आता अजून एकत्र झाले नाही, आतापासून ते महापौरावर दावा करतायत, नाशिकचाही सांगतायत, मुंबईचाही सांगतायत, त्यांना सगळ्या ठिकाणी महापौर पाहिजे.
2 वाजता भेटू, 2 वाजता भेटूयात, 2 नंतर.
मला वाटतं आता घोडा मैदान समोर आहे, निवडणुका समोर आहेत, आपलं कर्तृत्व त्या ठिकाणी दाखवा.
काल शिंदेच्या शिवसेनेचा जो मेळावा झाला, शिंदेच्या शिवसेनेचा जो मेळावा झाला, ज्याला एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित होते, तिथे देखील अशा प्रकारचे बॅनर लागले की महापौर जो येतो शिवसेनेचा असेल त्यांच्या शिंदे.
हा हा बघा, सगळे पक्ष आहेत, प्रत्येकाला वाटतं माझा महापौर झाला पाहिजे. निवडणूक होईल, आम्ही युतीत लढू, काय जे संख्याबळ असेल, काय होईल, वाटाघाटे काय होतील, काय संख्याबळ येईल, त्यावर हे पुढचं अवलंबून राहील, बरोबर आहे. त्यामुळे काही उत्साही कार्यकर्ते राहतात, ते बोर्डबाजी करतात, ॲडव्हर्टाईज करतात. कोणी स्वतःच्या नावाने म्हणतो मी महापौर, कोणी म्हणतो माझ्या पक्षाचा महापौर. तर मागच्या वेळेला पंतप्रधान आमचे उद्धवजी होणार, राऊतांनी सांगितलं होतं, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे असे अतिउत्साही लोक भरपूर असतात.
जळगावचे माजी महापौर ललित कोल्हे यांना अटक झालेली आहे. बनावट कॉल सेंटर जे आहे ते त्यांनी चालवलं होतं, उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. कसं बघताय त्याकडे पुढची कारवाई आता काय अनेक ठिकाणी कॉल सेंटर?
नाही, मला वाटतं की काल जी रेड झाली, मी त्यावेळेला संभाजीनगरला होतो, त्या ठिकाणीच मला ही बातमी कळाली. मी सोशल मीडिया बघत असताना, गाडीत बसत असताना, धरणावरून परत जात असताना SPंची मी त्या बाबतीमध्ये माहिती घेतली, पण त्यावेळेला चौकशी सुरू होती. आज सकाळपासून मी काही माहिती घेतली नाही, पण सगळ्या दूर या बातम्या चाललेल्या आहेत. घटना अतिशय गंभीर आहे. अशा पद्धतीने जर कोणी जळगावसारख्या ठिकाणी येऊन लोकांना आणून बाहेरून आणून जर करत असतील तर त्या बाबतीमध्ये त्याची गंभीर दखल पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी घेतलेली आहे, पोलीस खात्याने घेतलेली आहे. त्याची चौकशी सुरू आहे, त्याची सखोल चौकशी होईल आणि अजून कोण कोण त्यामध्ये सगळे सामील आहेत, कोणाकोणाचा त्याच्या सगळ्या गोष्टीमध्ये हात आहे आणि कुठपर्यंत सगळं हे प्रकरण पोहोचलेलं आहे त्याची सखोल चौकशी सुरू आहे. सगळं अंतिम सगळं चौकशी झाल्यावरच आपल्याला त्या बाबतीमध्ये अजूनही बोलता येईल.
भाऊ, नाशिक
या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक आजी माजी अधिकारी देखील आहेत, IPS अधिकाऱ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे असं दिसतोय, IAS अधिकाऱ्यांचा सहभाग आहे आजी माजी असंही दिसतोय.
IPS अधिकारी आहेत.
जळगावच्या
नाही, नाशिक हे जे कॉल सेंटर आहे हे
नाशिकमध्ये देखील रेड पडली, हे पूर्ण राज्याचं
हा हा
पूर्ण रॅकेट आहे भाऊ. नाशिकच्या इगतपुरीमध्ये देखील असंच उद्ध्वस्त झालेलं होतं.
हो, मागे मला ऐकलं होतं. हा हा
हो, तर त्याच्यामध्ये 3 IPS अधिकाऱ्यांच्या संदर्भात CBIने गृह विभागाला अहवाल देखील पाठवलेला आहे.
किती 5 कोटी रुपये चौकशी.
त्यांच्या संगनमताने, त्यांच्या आशीर्वादाने हे कॉल सेंटर सुरू आहे अशी माहिती आहे.
नाही, मला वाटतं अशी जर काही असेल आणि तसा रिपोर्ट गेला असेल तर त्याच्यात निश्चित कारवाई झाली पाहिजे. आता आपण सांगतात म्हणून मला फार यातली माहिती नव्हती, पण निश्चित मी माननीय मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री आहेत, त्यांच्याशी बोलेल आणि या सगळ्या विषयाचा मी पाठपुरावा निश्चित करेल.
माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या कुटुंबाने जळगावमध्ये प्रेस घेतली परवा. त्यांनी म्हटलंय जयकुमार रावल आणि त्यांच्या कुटुंबियांनी आमची जमीन अडपली आहे, कोर्टाचा निकाल लागलाय, मात्र पुढे तरी काही कारवाई होत नाही.
आणि मला वाटतं कायदेशीर कारवाई त्यांनी त्या ठिकाणी करावी, जे असेल ते असेल. मागच्या वेळी मी काही ऐकलं होतं, पण तसं त्यांचा कौटुंबिक काहीतरी वाद आहे त्या जमिनीमध्ये अशी मला माहिती होती, त्यामुळे अजून फार त्यातली माहिती मला नाही आहे. मी जयकुमारजींना विचारेल, पण मला असं वाटतं की त्यांचा काहीतरी हा जमिनीमध्ये कौटुंबिक वाद चाललेला आहे, त्याचा हा विषय आहे, जुना वाद आहे त्यांचा खूप.
भाऊ, अहमदनगरमध्ये धर्मगुरूंचं विटंबना केली म्हणून आता दंगल उसळलेली आहे, पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे. आपल्यापर्यंत काही माहिती आहे का?
नाही, मला काहीच
आपण गोदा घाटाचा पाहणी केली, पुरातत्व विभागाचा हलगर्जीपणा दिसतोय. समोर दिसणारं स्वामीनारायणाचं म्हणजे 9 वर्ष झाली काम चालू, लोकांच्या तक्रारी आहे. तिथे अनेक मंदिरे, त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात झाडं उगली आहे, सगळी मंदिरं खराब झाली. काही सूचना आपण पुरातत्वाला करणार आहे? कारण पुरातत्वचे अधिकारी तिथल्या अधिकाऱ्यांना महत्व देत नाही किंवा त्यांचे आदेश मानत नाही, त्यामुळे खूप त्रास जो आहे तो नाशिककरांना त्याच्यामुळे होतो.
नाही, अतिशय दिरंगाई किंवा दुर्लक्षपणा त्यांनी त्या ठिकाणी या विभागाचा या ठिकाणी चाललेला आहे. आता समोर मी मंदिरं आल्यावर बघतोय, मागच्या वेळी मी बघितलं की बाबा यांच्यावरती झाडं काढा, हे पुरातन खूप मोठे वास्तू आहेत, त्या जतन करायच्या आहेत, पण इथल्या झाडाला ते कोणाला हातही लावू देत नाही आणि ते वृक्ष उचलले त्या झाडाच्या मंदिरावरचे. इतके पुरातन मंदिर आहेत, हा अमूल्य ठेवा आहे आपल्यासाठी आणि नाशिकसाठी, पण या ठिकाणी.